नमस्कार मंडळी, छत्रपती Shivaji Maharaj आंचे 12 किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये आले आहेत. जागतिक वारसा स्थळ नोंदणी झालेली आहे. तर नेमकं ही नोंदणी कशी होते आणि त्याचा फायदा काय, तर या संदर्भात आज आपल्यासोबत बोलत आहे डॉक्टर विलास वाहने, जे सहाय्यक संचालक आहेत पुरातत्व विभागाचे आणि हे विभागीय कार्यालय पुणे येथे कार्यरत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, ही प्रोसेस काय असते नेमकं? जागतिक वारसा स्थळाची ही नोंदणी आहे, नेमकं काय होतं नेमकं याच्यातून?
तर हा सर्व जो प्रवास आहे तो जवळपास 3.5 वर्षाचा आहे. म्हणजे टेंटेटिव्ह लिस्टमध्ये 1 वर्ष, त्याच्यानंतर त्यांचे डॉजियर बनवणं डिटेल आणि त्याचे प्रस्ताव वगैरे देणं, त्यांचे जे जे काही मागणी आहे त्या पूर्तता करणं आणि नंतर मग ते मतदान होतं. आणि यावर्षी आपल्या प्रपोजलवर मतदान झालं आणि आपल्याला बहुमतांनी तो सन्मान मिळाला.
याच्यासाठी काही निकष असतात का?
हो, निकष असतात. खरं तर जगाच्या लेवलवर एक युनिव्हर्सल आउटस्टँडिंग व्हॅल्यू हा जो युनेस्कोचा एक नॉर्म्स आहे, तर काय असं जगापेक्षा एक वेगळं आहे त्या किल्ल्यामध्ये, ते असे निकष आपल्याला देतात. ते वेगवेगळे निकषामध्ये आपल्याला ते बसवावं लागतं आणि त्यामध्ये आपल्याला त्या डॉजियरमध्ये आपल्याला दाखवावं लागतं की हे काय वेगळं निकष आहे, म्हणजे जगामध्ये आपले किल्ले कसे वेगळे आहे.
बरं.
तर आपण महाराष्ट्राचे जे काही किल्ले आहे आणि एक तामिळनाडूचा किल्ला, तर मराठा मिलिटरी लँडस्केपच्या अंतर्गत ते 12 किल्ल्याची एक स्टोरी लाईन तयार केली आणि त्याच्यामध्ये छत्रपती Shivaji Maharaj आंच्या जन्मापासून तर मराठा साम्राज्याच्या अस्तापर्यंत ज्या ज्या किल्ल्याचं महत्त्वाचं योगदान होतं त्यातील 12 किल्ले हे प्राथमिक किल्ले म्हणून निवडले आणि 12 किल्ल्याच्या आजूबाजूचेही किल्ले जे बफर क्षेत्रामध्ये घेतले, असे जवळपास 12 आणि ते 55 असे दोन्हीही सिरीजमध्ये आपले ते किल्ले आहे आणि त्या किल्ल्यांमध्ये काही वेगळं आउटस्टँडिंग व्हॅल्यू आहे हे आपण अधोरेखित केलं आणि ते जगाने मान्य केलेलं आहे.
त्यात काही उदाहरणं सांगता येतील का या 12 किल्ल्यामधले, की म्हणजे वेगळं पण आपण?
हां, वेगळंपण म्हणजेच मराठा मिलिटरी आर्किटेक्चर किंवा मराठा आर्किटेक्चरमध्ये एक वेगळं वैशिष्ट्य जे आहे की एक माची म्हणून जो एरिया आहे तो मराठा आर्किटेक्चरमध्ये ॲड झाला.
हो,
जसं आता आपण जर बघितलं तर प्रतापगडची माची फेमस, राजमाची आहे किंवा प्रतापगडची तो झेंडा बुरुजाची माची, माची म्हणजे असा एक वेगळा सुळका जो मराठा आर्किटेक्चरचं एक वैशिष्ट्य आहे.
राजमाची वगैरे असं. बरोबर बरोबर. हां, हो,
लोहगडला तो विंचूकडा आहे, राजगडला आहे. तर अशा माचीचं वैशिष्ट्य. त्याच्यानंतर आपली जे फोर्टिफिकेशन वॉल आहे, तर मराठा आर्किटेक्चरमध्ये दुहेरी तिहेरी तटबंदी जी आहे ते एक वैशिष्ट्य आहे, ते जगामध्ये इतर ठिकाणी कमी दिसतं. आणि एक वेगळी जे मालिका किल्ल्यांची जे महाराजांनी हा सह्याद्री जो यूज केलेला आहे परकीय आक्रमणाविरुद्ध, ते एक वेगळं आउटस्टँडिंग व्हॅल्यू आपण जगाला दाखवू शकलो या निमित्तानं.
आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न आहे की जागतिक वारसा स्थळामध्ये याची नोंद झाली, मात्र आता बदल काय होणार? म्हणजे स्थानिक तिथं पर्यटन वाढणार, प्लस त्या म्हणजे जगाकडून त्याला हे मिळणार का, अनुदान मिळणार का, किंवा त्यात काही निगा राखली जाणार का? नेमकं त्या संदर्भात अजून स्पष्टीकरण नाही किंवा बऱ्याच लोकांना ते माहिती नाही.
हां, नाही, खरं तर ही काही आपली पहिली घटना नाही. ह्याच्या आधीही आपले मॉन्युमेंट्स जागतिक वारसामध्ये आहे, जसं अजंता आहे, एलोरा आहे, एलिफंटा आहे, छत्रपती शिवाजी टर्मिनस आहे, म्हणजे मुंबईचे व्हिक्टोरिया आर्ट डेको आहे, हे भरपूर मॉन्युमेंट आहे. तर एक गाईडलाईन येते. एक तर आपल्याला एक दर्जा मिळाला जागतिक वारसाचा, म्हणजे जगाच्या नकाशावर आपण आज आलेलो आहे. आणि जेव्हा फॉरेन टुरिस्ट भारतामध्ये येतात तेव्हा ते वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंटला जास्त प्रिफर करतात व्हिजिट द्यायला. तर एक तर जगातले टुरिस्ट आपल्याकडे येतील आणि तो दर्जा टिकवण्यासाठी आपल्याला वेगवेगळे कामं करावं लागतील. एकतर फंडिंग आपल्याला रेग्युलर मिळेल, आपल्याला तो दर्जा टिकवण्यासाठी त्यांच्या नियमानुसार आपल्याला कन्झर्वेशन करावं लागेल आणि येणाऱ्या पर्यटकासाठी टुरिस्ट फॅसिलिटी द्यावं लागेल. त्याच्याकडे दुर्लक्ष करून आता चालणार नाही.
येणाऱ्या काळामध्ये वेगळे गड किल्ले असतील किंवा पूर्वीचे काही जुने वाडे असतील किंवा काय, ते असे काही येणार आहेत का? म्हणजे भविष्यात असे काही नियोजन आहे का त्या?
नाही, खरं तर ही प्रक्रिया फार मोठी आहे. म्हणजे आता मागेच बोललो तर ह्या प्रक्रियेला 9 वर्ष लागले सुरुवात करण्यापासून तर 25पर्यंत, 2025पर्यंत. आणि देशातून प्रत्येक देशातून एकच नॉमिनेशन एका वर्षीसाठी जाते.
बरं.
आणि माननीय पंतप्रधान साहेबांनी किंवा माननीय मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नांनी आहे. म्हणजे आजच माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्यावेळी जे 7 प्रस्ताव वेगवेगळ्या भागातून देशात आले होते ते याला आपल्याला महाराष्ट्राच्या याला जास्त प्राधान्य दिलं गेलं.
प्राधान्य दिलं.
सो पुढेही आपले 2 नॉमिनेशन ऑलरेडी आपण पाठवलेले आहे, तेच आपले पुढे कंटिन्यू होते.
बरं.
एक तर त्याच्यामध्ये सी फोर्ट्स आहे, म्हणजे सी फोर्ट्सचं एक वेगळं नॉमिनेशन आहे आणि एक आहे वेगळं कातळशिल्पाचं.
बरं. बरं.
कातळशिल्पाचे नॉमिनेशन आपलं टेंटेटिव्ह लिस्टमध्ये आहे. तर आपलं समोरचं ध्येय असंच आहे की कातळशिल्पालाही कसं जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळेल, तर त्याच्यावरच आता काम सुरू आहे. आणि योगायोगाने कोकणात ती सगळी कातळशिल्प आहे आणि माझ्याकडे कोकणचा चार्ज असल्यामुळे त्यातही सहभागी होता येईल याचा मला आनंद आहे.
हां. ही गड किल्ले आहेत, तर त्याचं जतन असेल किंवा त्याच्या इतर काही गोष्टी ज्या जपल्या पाहिजेत त्या प्रमाणात त्या होत नाहीत. तर आता हे 12 गड किल्ले जे आलेत तर त्याच्या विकासामध्ये गती येईल का किंवा काय पुढे काय होणार?
हो, नक्कीच गती येईल. अनेक किल्ले आहे, त्याची मोठ्या प्रमाणात एवढ्या वर्षात झालेली 200 वर्षात जी पडझड आहे ती भरून काढण्यासाठी एक टाईम लागतो. ते एक डेव्हलपमेंट दिसायला किंवा विकास दिसायला एक वेळ लागेल, कारण किल्ल्यांचा आकार फार मोठा आहे. जवळपास 100-100, 150-150 एकरमध्ये किल्ले आहे, 8-8 किलोमीटरच्या तटबंद आहे आणि हे कामही स्किल वर्क आहे. त्या पाहिजे त्या प्रमाणात गवंडी जे वडर लोक आहेत ते मिळत नाही आणि त्यामुळे हळूहळू का होईना विकास मोठ्या प्रमाणात होत आहे आणि आता तर जागतिक वारसामुळे ते मेंटेन करणं, त्याचं जतन संवर्धन करणं हे मॅन्डेटरी झालं आहे. त्यामुळे दरवर्षी त्याला फंडिंग मिळेल आणि पुढच्या मला वाटते 7-8 वर्षामध्ये बऱ्या प्रमाणात विकास झालेला राहील आणि त्याचा फायदा नक्कीच जनतेला आणि सामान्य स्थानिक नागरिकांना होईल.
बरोबर. आता पूर्वी रायगडावर जाण्यासाठी पायऱ्या नव्हत्या, मात्र आता ते व्यवस्थित पायऱ्या बनवल्या.
दुरुस्त.
म्हणजे मी अनेक वेळा रायगडावरती गेलेलो आहे. तर आपल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना किंवा महाराष्ट्रातील शिवभक्तांना काय तुम्ही आव्हान कराल या अनुषंगाने?
खरं तर चांगला प्रश्न आहे. महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात आपले शिवभक्त आहे, ते गडकिल्ल्याकडे आकर्षित होतात.
होय.
खूप साऱ्या NGOज आहे, ज्या ट्रेकर्स आहे, ज्या संस्था, अभ्यासक आहे, खूप सारे लोक आहे.
ट्रेकर्स आहेत.
तर मला असं आव्हान करायचं आहे की आज जे जागतिक वारसामध्ये आपला समावेश किल्ल्यांचा झाला आहे, तो दर्जा टिकवण्यासाठी शासनाच्या प्रत्येक योजनेमध्ये सहभागी होणं आणि ज्या गाईडलाईन आपल्याला UNESCO देणार आहे किंवा आपल्याला मिळणार आहे त्या गाईडलाईन फॉलो करण्यासाठी मदत करणं. कारण काय होते, कधीतरी उत्साहाच्या काळामध्ये आपण काहीतरी वेगळं करतो. मध्यंतरी राजगडावर विनापरवानगी महाराजांची मूर्ती लावली, तर अशा गोष्टी टाळता याव्या आणि जेवढं कोलॅबरेशननं काम करता येईल सगळ्यांना मिळून ते फार चांगलं होईल. कारण की खूप मोठ्या प्रमाणात यूथ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे जो गडकिल्ल्यामध्ये आकर्षित आहे आणि गडकिल्ल्यावर काम करतो. तर सगळ्यांनी एका नियमावलीनुसार जर काम केलं तर मला वाटते येणाऱ्या पिढीसाठी ते चांगलं राहील.
बरोबर. अजून एक असं मला तुम्हाला विचारायचं की स्थानिक जे लोक तिथं गड किल्ल्याच्या आसपास राहतात, तर त्यांच्या दररोजच्या जगण्यावरती किंवा इतर याच्यावरती काही परिणाम होणार आहेत का किंवा काही याच्यामध्ये?
निश्चितच सकारात्मक परिणाम होईल.
बरं.
म्हणजे आजच आम्ही सकाळी काही स्थानिक लोकांशी चर्चा केली, तर उदाहरणार्थ बाकीच्या किल्ल्यापेक्षा राजगडचा तोरणा आणि राजगडचा जो एरिया आहे थोडासा मागासलेला आहे.
बरं.
परंतु आता जेव्हा टुरिस्ट अट्रॅक्ट होईल, फॉरेन टुरिस्ट येईल, तर इकॉनॉमी बूस्ट होईल. त्यांना लागणाऱ्या सोयीसुविधा आहे, काही हॉटेल्स आहे, कॅम्पिंग आहे, टुरिस्ट गाईड आपल्याला प्रोव्हाइड करायचे आहे, क्लिनिंग स्टाफ प्रोव्हाइड करायचा आहे, सिक्युरिटी प्रोव्हाइड करायची आहे. तर हे सगळे स्थानिक लोकातून जर आपल्याला ते मिळाले आणि आपण गाईड निर्माण करू शकलो तर एकंदरीतच तो सकारात्मक परिणाम होईल आणि तिथलं एक जीवनमान उंचावेल
ओके. स्थानिक लोकांना रोजगारही मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे याच्यामुळे.
मोठ्या प्रमाणात.
खरं तर महाराष्ट्रासाठी, भारतासाठी खूप अभिमानाचा क्षण आहे आणि हे जे जागतिक वारसा स्थळामध्ये आपलं नाव नोंदवलं गेलं आहे गड किल्ल्यांचं, तर ही अभिमानाचीच गोष्ट आहे. त्याच्या पलीकडे आपल्यावरती एक जबाबदारी पण आलेली आहे, कारण हे नाव कायम टिकावं आणि त्यात चुकीचं काही घडू नये याचीही जबाबदारी आपल्याकडे आहे, तर ती सर्वांनी जपली पाहिजे, हे देखील या ठिकाणी सांगितलं जात आहे. तुमचा शेवटचा संदेश काय असेल महाराष्ट्रासाठी?
आणि सर्व पर्यटकांसाठी?
हां, खरं तर आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे की आपण एकाच वेळी 12 किल्ल्यांचा समावेश या जागतिक वारसामध्ये करू शकलो आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हो.
जवळपास 12 किल्ले प्रमुख, 55 किल्ले बफर झोनमध्ये आणि 95,000 हेक्टर फॉरेस्ट लँड या याच्यामध्ये आलेली आहे. तर आपल्या सगळ्या महाराष्ट्रवासियांसाठी हा महत्त्वाचा संदेश असा आहे की या सगळ्या वास्तू आपल्याला चांगल्या पद्धतीने टिकवणे आणि इतरही ज्या काही वास्तू आहेत त्या आपल्या घरासारख्या स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करणे, प्लास्टिक कमीचा वापर कमी करणे आणि प्रशासनासोबत काम करून प्रशासनालाही मदत करणे आणि आपल्या सर्वांसाठी हा एक गौरवाची बाब आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या काळात हे जे झालं आहे ते आपण जे बघू शकलो हे सगळ्यात अभिमानाची बाब राहील.
खरं तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे की याच्यानंतर आपण काय करायला पाहिजे, त्याही सरांनी आपल्याला सांगितलं की कोणत्या जबाबदाऱ्या पाळल्या पाहिजे. तर आपण नक्कीच या जबाबदाऱ्या पाळू आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि अभिमान तो तसाच जपत राहू. धन्यवाद.
नमस्कार.